नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. ओली चवळी सर्वांच्याच परिचयाची आहे आणि बऱ्याच वेळा ती आपण लाल रस्स्याचीच बनवतो, पण आज आपण ती हटके पद्धतीने शिकणार आहोत. अगदी सर्वजण बोटं चाटून पुसून खाणार किंवा हॉटेलमधून तर ऑर्डर केली नाही ना असंच घरातल्यांना वाटणार आणि तीही कुकरच्या अगदी तीन शिट्टीत झटपट तयार होईल. भाजी करण्यासाठी प्रथम चवळीच्या शेंगा निसून घ्या. तुमच्याकडे दाणे नसलेल्या शेंगा असतील तर हिरव्या शेंगांचा वापर केला तरी चालेल. इथे मी पाव किलोपेक्षा जरा जास्तीच्या शेंगा निसून घेतलेल्या आहेत. दाणे जरी शेंगांमध्ये असले तरी ते नेहमी पाण्याने एकदा तरी स्वच्छ धुवून घ्यावेत. दाणे स्वच्छ धुवून बाजूला ठेवा आणि प्रथम वाटण तयार करून घ्या. त्यासाठी एक मोठा कांदा घ्या किंवा दोन लहान कांदे घेतले तरी चालतील. चार पाच हिरव्या मिरच्या घ्या. मिरच्या घेताना तिखट असतील तर जरा कमी घ्या आणि कमी तिखट असतील तर जास्त वापरल्या तरी चालतील. तसेच थोडं सुकं खोबरं घ्या, अंदाजे पाव कप हे सुकं खोबरं येईल. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्या. तसेच अर्धा इंच अद्रकचा तुकडा कापून टाका. थोडी कोथिंबीर काड्यांसकट घाला, त्यामुळे भाजीला छान चव येते. तसेच एक छोटा चमचा जिरं घाला आणि पाण्याचा अजिबात वापर न करता वाटण तयार करा. असं छान हिरवट रंगाचं वाटण तयार होईल. हे वाटण पाणी न घातल्यामुळे जरा जाडसर येतं, पण याच्याने देखील भाजीला खूप छान असं टेक्स्चर येतं. गॅस पेटवून त्यावर कुकर ठेवा. कुकरमध्ये भाजीसाठी तेल टाका. तेल तापलं की फोडणीसाठी अर्धा छोटा चमचा मोहरी घाला. तसेच कढीपत्ता टाका. चिमूटभर हिंग घाला. छोटे दीड चमचे धने पावडर घाला. जरा परतवून घ्या. आता त्यात वाटण घाला. पाणी न घालता वाटल्यामुळे वाटण दोन मिनिटात अगदी छान परतवून होईल. वाटण व्यवस्थित परतवून झालं की त्यात हळद घाला. तसेच एक चमचा गोडा मसाला घाला. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही किचन किंग मसाल्याचा वापर केला तरी चालेल किंवा थोडा ग्राइंड केलेला खडा मसाला असेल पण तो अगदी थोडा घाला. मसाला घातल्यानंतर वाटण जरा एक मिनटं परतवून घ्या आणि चवीपुरते मीठ घाला. तसेच स्वच्छ धुतलेले चवळीचे दाणे टाकून घ्या आणि मसाल्यात जरा परतवून घ्या. आता यात वाटणाचं पाणी टाकून घ्या आणि एक मिनटं मीडियम फ्लेमवर शिजू द्या.
आता यात पाणी टाकून घ्या. पाणी नॉर्मल किंवा गरम टाकलं तरी चालेल. आवडीनुसार पाणी तुम्ही कमी जास्त टाकू शकतात. तसेच दोन ते तीन चमचे दाण्यांचं कूट घाला. भाजी व्यवस्थित चाळून घ्या आणि कुकरचं झाकण बंद करा. मीडियम फ्लेमवर फक्त तीन शिट्ट्या करून घ्या. अशा पद्धतीने तीन शिट्ट्या झाल्या की शिट्टीतील पूर्ण वाफ निघाल्यानंतरच कुकरचं झाकण उघडा. भाजीचा खूप छान सुगंध सुटलाय आणि भाजीला कलर देखील अगदी सुरेख आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. तसेच भाजी अगदी व्यवस्थित घट्ट देखील आलेली आहे. भाजीचं टेक्स्चर देखील तुम्ही बघू शकता, छान तेल देखील सुटलेलं आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट ही भाजी तयार झाली आहे. पाहिल्याबरोबर तुमच्या तोंडाला देखील सहज पाणी सुटलं असेल. वरून जरा छान कोथिंबीर टाकून घ्या आणि गरमागरम भाजी सर्व करा. या भाजीसोबत तुम्ही भाकरी, चपाती काहीही खाऊ शकतात, पण भात मात्र आवर्जून करा, खूपच अप्रतिम लागतो. लहान मुलंसुद्धा भात आणि भाजी अगदी आवडीने खातील याची मला खात्री आहे. तर कशी वाटली तुम्हाला ओल्या चवळीच्या दाण्यांच्या भाजीची रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर स्मिता's क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तसेच बेल आयकन देखील प्रेस करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.